आपल्या लाडक्या व लाडकीचं शुभ कार्य ठरलंय, मग आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला. सदानंद multipurpose hall, Miraj road, Sangola. भव्य हॉल, प्रशस्त जेवण हॉल, पार्किंगची सोय, आकर्षक स्टेज, राहण्याची उत्तम सोय, फुला झाडांनी बहरलेला परिसर, सर्व शुभ कार्यासाठी भव्य व प्रशस्त हॉल, सदानंद मल्टीपर्पज हॉल. संपर्क 7709214995. आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला.
चक्क चोरट्याने पळवली स्कूटीच्या डिक्कीतील 70 हजारांची रोकड. अज्ञात चोरट्याने शेतकऱ्याची नजर चुकवून स्कूटीच्या डिक्कीतील 70 हजारांची रोकड लंपास केल्याची घटना सांगोला शहरातील भाजी मंडई जवळ घडली आहे. दिवसाढवळ्या गर्दीच्या ठिकाणी चोरीची घटना घडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी सिद्धेश्वर पवार, राहणार कोपटेवस्ती, तालुका सांगोला यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सिद्धेश्वर पवार यांनी 24 जून रोजी महाराष्ट्र बँकेच्या खात्यातून 70,000 रुपये सदरची रक्कम रुमालात गुंडाळून पिशवीत टाकून पैशाची पिशवी MH 45 Y 8620 या स्कूटीच्या डिकीत ठेवून डिकी लॉक केली होती. त्यानंतर भाजी मंडईमध्ये आल्यावर पवार यांनी स्कूटी दत्ता जाधव यांचे भाजीचे स्टॉलजवळ उभी करून डिक्कीतील पैशाची पिशवी काढून घेऊन मंडईमध्ये भाजी घेण्यासाठी गेले होते. त्यांनी भाजीपाला घेऊन आले व पैसे असे पिशवीत ठेवून स्कूटीजवळ येऊन डिक्कीचं लॉक काढून पिशवी डिक्कीमध्ये ठेवली. त्यावेळी स्कूटीचे मुठीवर काहीतरी पडल्याचं दिसल्यानं त्यांनी स्कूटी तशीच सिद्धेश्वर लिंगे यांच्या चहाच्या स्टॉलपर्यंत ढकलत नेऊन उभी केली. चहाच्या स्टॉलवरून पाणी घेऊन स्कूटीवर टाकलं. त्यानंतर पवार हे स्कूटीवरून गायकवाड यांच्या दुकानात जाऊन दोन कीटकनाशकाच्या पुड्या घेऊन सदरच्या पुड्या घेऊन डिक्कीमध्ये ठेवण्यासाठी डिक्की उघडली असता त्यामध्ये ठेवलेली पैशाची पिशवी दिसून आली नाही, म्हणून तेथे व चहा स्टॉलजवळ शोध घेतला, परंतु पैशाची पिशवी मिळून आली नाही. डिक्कीचं लॉक काढलेल्या अवस्थेत स्कूटी उभा करून लिंगे यांच्या चहाच्या स्टॉलवरून पाणी आणण्याच्या वेळेत कोणीतरी अज्ञात चोरट्याने डिक्कीतील पैशाची पिशवी चोरून घेऊन गेल्याचं सिद्धेश्वर पवार यांची खात्री झाली आहे.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.